येत्या काही दिवसात निवडणुका जाहीर होतील. तत्पूर्वी राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil यांनी शिक्षणासंदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. राज्यातील मुलींना अभियांत्रिकी, तंत्रशिक्षण, वैद्यकीयसह इतर अभ्यासक्रमांना जून दोन हजार चोवीस पासून कोणत्याही प्रकारची फी भरावी लागणार नाहीये. नेमका chandrakant patil काय म्हणालेत पाहूया.
आज महाराष्ट्रामध्ये एस सी आणि एस टी यांना पूर्ण फी माफ आहे. केंद्र साठ टक्के आणि राज्य चाळीस टक्के देतं. त्या धर्तीवर ओबीसी आणि आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या आर्थिक मागासांसाठी सहाशे बेचाळीस कोर्सेसला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना निम्मी फी सुरू झाली. मध्यंतरी परभणीला एका मुलीने आत्महत्या केली. त्या चिठ्ठीमध्ये तिने असं लिहिलं की माझी निम्मी फी सरकार भरते त्याबद्दल धन्यवाद, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळे मी आत्महत्या करतो. त्यावर अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा निर्णय केला की आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या एस सी एस टीला तर ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट फी माफ आहे. ओबीसी आणि आर्थिक मागासातल्या मुलींची शंभर टक्के फी माफ करायची, त्याला एक हजार कोटी खर्च येणार आहे. पण त्यामुळे महाराष्ट्रामधल्या कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पंथाच्या, कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही भाषेच्या मुलीला मेडिकल इंजिनिअरिंगच नाही तर डीम युनिव्हर्सिटी सहित सर्व फी सरकार भरणार आणि त्यामुळे मुलींचं शिक्षणातलं प्रमाण वाढेल.
जवळपास आठशे अभ्यासक्रमांसाठी ही सवलत लागू राहणार असल्याची घोषणा दादांनी केली आहे. हा निर्णय एस सी एस टीना सरसकट आणि ओबीसी ईडब्ल्यूएसच्या आठ लाखांपर्यंतच्या वार्षिक उत्पन्न असणाऱ्या पालकांच्या मुलींसाठी आहे आणि त्यामुळंच खरंच जूनपासून अंमलबजावणी होते की हा निर्णय निवडणूक जुमला ठरतो हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं आहे.